नमस्कार, आज सर्वपित्री अमावस्या आहे. तुम्हाला सगळ्यांना सर्वपित्री अमावस्येच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीसुद्धा भरपूर घरामध्ये उपाय करत असतो. तर आजचे खूप महत्त्वाचे उपाय आहेत. आपण बऱ्याच जणांनी यापैकी काही केलेले असतील आणि ज्यांनी काही अजून बाकीचे केलेले नसतील त्यांनी नक्की करण्याचा प्रयत्न करावा. आपली वास्तू शुभ राहण्यासाठी, आपल्या घरावरील पितृदोष संपवण्यासाठी किंवा कमी प्रमाणात होण्यासाठी अशा प्रकारे आपण सकाळी सकाळपासून सुरुवात करत असतो. सगळ्या गोष्टी आपण ह्या केल्याच पाहिजे आपल्या वास्तूमध्ये. यामुळे सुद्धा आपलं घर पॉझिटिव्ह होत असतं. माठाजवळ दिवा लावणे, आपला हळदी कुंकवाचा करंडा आहे तो स्वच्छ धुवून घ्या. आता उद्यापासून घटस्थापना होणार आहे. माठाजवळ अशा प्रकारे आपण दिवा लावायचा आहे, तर दक्षिण दिशेकडे मुख करून आणि पाणी जल जे आहे सूर्यदेवांना अर्पण केलेलं आहे. त्याचप्रमाणे पितृदेवांनासुद्धा आपल्याला जल अर्पण करायचं होतं. त्यामध्ये थोडीशी काळी वगैरे तीळ टाकून अशा प्रकारे तर्पणविधी करायचा असतो. आपल्या घरातील एखादा व्यक्ती खूप चिडचिडी करत असेल किंवा नेहमी नेहमी आजारी पडत असेल तर त्यांच्यावरून तुम्ही नारळ उतरवू शकता किंवा एखादा लिंबू उतरवू शकता किंवा तुम्ही दही भात घेऊन थोडे काळे तीळ टाकायचे, तशा प्रकारे सुद्धा आपण त्या व्यक्तीवरून नजर उतरवू शकतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी करायच्या. आपल्या घरामध्ये जाड मिठाचा वापर करा. प्रत्येक काचेच्या बाऊलमध्ये, खिडकीवर म्हणा, तुम्ही बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्वत्र आपल्याला काचेच्या वाटींमध्ये जाडमीठ ठेवायचं आहे. यामुळे सुद्धा नकारात्मकता ऊर्जा बाहेर जात असते. ज्यावेळेस तुम्ही फरशी पुसता त्यामध्ये सुद्धा जाडमीठ आणि निंबूचा वापर करून फरशी नक्कीच पुसा. त्यामध्ये अजून अमावस्या मागणाऱ्या ताई आल्या त्यांना अशा प्रकारे आपण फळ वगैरे सर्व काही द्यायचं असतं. आणि त्याच्यानंतर गॅसवरून अशा प्रकारे दही भाताचा आपण तीळ टाकून वगैरे नजर काढायची आहे आपल्या किचनची, आपल्या मेन डोअरची, आपल्या देवांची, हे सर्व काही करायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरातील वास्तुदोष कमी होण्यास मदत असते. आणि बघू शकता अशा प्रकारे झाडांची स्वच्छता करणे, मेन डोअर स्वच्छ धुवून घेणे, अंगणामध्ये रांगोळी काढणे, देवांची देवपूजा झाल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आपल्या घरामध्ये सर्वत्र धूप फिरवायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत असते. तर आपल्याला सायंकाळी किंवा सकाळी दोन्ही वेळेस तुम्ही अशा प्रकारे तांदळावर थोडासा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि तो जाळायचा आहे आपल्या मेन एंट्रीला. तर सायंकाळच्या वेळेस आपल्याला ही गोष्ट करायची आहे. त्यानंतर आपण पिंडदानसुद्धा करू शकतो. अशा प्रकारे पिंड भाताचे बनवायचे आहे बिना मिठाचे आणि तर्पण विधी करत असताना पाणी अशा प्रकारे अर्पण केलं जातं. अंगठ्याद्वारे आपल्याला ते सोडायचं असतं. आणि झाडांमध्ये बघू शकता अशा प्रकारे मी धूप फिरवलेला आहे. तर आपली वास्तू ही शुभ राहण्यासाठी आणि काही आपल्या घरातील वास्तुदोष कमी होण्यासाठी आपल्याला सगळे उपाय करायचे आहे. सायंकाळच्या वेळेस 5-5:30 नंतर आपल्याला पिंपळाला जल अर्पण करायचं आहे, काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पितृदोष कमी करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. तर ज्यांना खूप प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी नक्कीच हे करण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांना नसतीलसुद्धा त्यांनी काही हरकत नाही करायला, कारण यामुळे सुद्धा आपलाच फायदा होत असतो. तर हे छोटे मोठे काही उपाय आहेत ते तुमच्यासाठी मी आज म्हटलं चला शेअर करूया. तर